नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत चिक्कूची बर्फी कशी बनवायची. तर इतकी जबरदस्त बर्फी बनते ना, तर स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुमचे मुलं जर चिकू खाण्याचा कंटाळा करत असेल तर अशी बर्फी नक्की बनवून द्या. तर अशी चिक्कूची बर्फी बनवायला सामान पण थोडंच लागतं. तर चला पुढे बघूया. तर स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा.
घेतलेले आहे चिकू. तर तुम्हाला हे चिकू कसे ओले ओले दिसत असेल, तर हे चिकू मी फ्रीजमध्ये ठेवले होते थोडे थंड होण्यासाठी, म्हणजे खाण्यासाठी ठेवले होते, पण म्हटलं चला आता खायला पण मुलांना कंटाळा आला, तर चला म्हटलं आता याची बर्फी करूया. तर आता हे चिकू आहे ना आपल्याला सोलून घ्यायचे आहे, वरील साल ही काढून टाकायची आहे. आपले चिकू सगळे सोलून झाले आहे. आता यातली बी काढून टाकायची आहे आपल्याला. ही चिकूची जी बी असते ना ती पूर्ण काढायची आहे, जाऊन द्यायची नाही अजिबात. आता सगळ्या बिया काढून झालेले आहे आणि असे काप करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना हे असंच कढईत टाकणार आहे, आपल्याला चालू करून घ्यायचे आहे. आता आपल्याला आहे ना पुरणच्या मॅशरनी ना हे असं दाबून घ्यायचे आहे, मॅश करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हे चिकू किसून घ्यायचे असेल ना तर तुम्ही किसणीने पण पहिल्यांदाच किसू शकता, पण असे मॅशरने एकदम इझिली पटकन बारीक होतात. तुम्ही बघू शकता पिकलेले चिकू आहे. तुम्ही बघू शकता आता कसं मस्त बारीक झालेलं आहे आपले चिकूचं मिश्रण हे. आता यात आपल्याला ज्या वस्तू ऍड करायच्या आहे ना त्या तुम्ही नीट बघून घ्या, खूप इम्पॉर्टंट आपल्या त्या वस्तू आहे, त्यानेच तर खरं आपल्या चिकू बर्फीला टेस्ट येणार आहे. तर आता झालेले आहे आपली ही बारीक पेस्ट. आता यात आपल्याला महत्त्वाचं म्हणजे टाकायचे आहे मिल्क पावडर. तर इथे मी एक चमचा इतकी मिल्क पावडर टाकून घेतली आहे. त्याचबरोबर मी इथे फ्रेश दुधाची फ्रेश साय घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात आपल्याला एक चमचा इतकं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच इतकं वेलची आणि सुंठाची पावडर आहे. नुसती तुम्ही वेलची टाकली तरी छान लागते, सुंठ जरी टाकली तरी छानच लागते. सुंठ ऑप्शनल आहे, पण वेलची जरूर घाला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्या.
ज्या टीनमध्ये आपण बर्फी सेट व्हायला ठेवणार आहे त्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली बर्फी खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता चिक्कूतलं पाणी सगळं हे आटून गेलेलं आहे. ह्याच कंडिशनला आपल्याला टाकायचे आहे चवीप्रमाणे साखर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता साखर टाकली की पुन्हा चिक्कूच्या बर्फीला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण पाणी आपल्याला या चिक्कूमध्ये आटवून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर चिक्कूच्या बर्फीचा कलर पण तुम्ही बघू शकता किती चेंज झालेला आहे. आता मस्तपैकी साखर ही वितळत आहे आणि मस्त सुवास पण येत आहे आपल्या चिक्कू बर्फीचा. बघू शकता यात काय पाणी राहिलेलं नाहीये आणि याचा थिकनेस पण तुम्ही बघू शकता, पटकन असं चमच्यातून पडत पण नाहीये. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून टाकायची आहे आणि मध्ये काढून घ्यायचं आहे. आता यावरून पिस्त्याचे आणि काजू काजूचे काप मी टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे फ्रूटचा वापर करू शकता. आणि हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचे आहे आणि फ्रीजमध्ये आता सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे साधारण तीन ते चार तासासाठी. मस्त सेट झालेली आहे. आपण आता वड्या पाडून घेऊया.
प्लेटमध्ये बसेल एवढी मी बर्फी काढून घेतलेली आहे, बाकीची बर्फी यात शिल्लक आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी एक बर्फी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. इतकी छान आपली चिकूची बर्फी तयार झालेली आहे ना, वाह. यात जे आपण गावरान तूप घातलं आहे ना त्याचा सेंट आणि वेलचीचा सेंट इतका जबरदस्त येत आहे ना. नक्की तुम्ही अशी चिकूची रेसिपी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि पूजास किचनवर जर नवीन असाल ना नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर चला भेटू पटकन दुसऱ्या रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.